मासुर्डी गावची श्रावणी लोखंडे या विद्यार्थिनीची navodaya विद्यालयाला निवड. औसा तालुक्यातील मासुर्डी गावचे सर्वसामान्य अल्पभूधारक शेतकरी जगन्नाथ लोखंडे यांची कन्या श्रावणी जगन्नाथ लोखंडे या विद्यार्थिनीनं जिद्द, चिकाटी, अभ्यासू वृत्ती आणि अथक परिश्रम करून आपल्या आईवडिलांच्या स्वप्नाला साकार देत शिक्षण घेतले व सहावी वर्गासाठी navodaya Vidyalaya Latur इथं तिची निवड झाली आहे. या निवडीबद्दल आज मासुर्डी इथं मासुर्डी ग्रामपंचायतचे सरपंच भाऊसाहेब पाटील यांनी मासुर्डी गावाचं नाव उज्ज्वल करत नवोदयसाठी निवड झाल्यानं विद्यार्थी श्रावणी लोखंडे हिचा ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच भाऊसाहेब पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश पिंपरे, अक्षरधारा शाळेचे मुख्याध्यापक शिंदे सर, वर्गशिक्षक घोडके सर, ओमप्रकाश गरड, गजानन यादव, दत्तू गौरे, सोसायटीचे चेअरमन उमेश पिंपरे, जगन्नाथ लोखंडे, सर्जेराव आळणे, महेश लोखंडे, नानासाहेब बर्डे, दिलीप पटणे, क्लासेस शिक्षिका Ghodke, Bhoi sir, Ghodke sir, Garud sir, Datta Shinde, Patil madam यांच्यासह इतर शिक्षकांनी व मासुर्डी ग्रामस्थांनी तिचं अभिनंदन केले.
नमस्कार, मी लोखंडे जगन्नाथ ज्योतिराम. ही माझी मुलगी कुमारी श्रावणी जगन्नाथ लोखंडे, अ, अक्षरधारा प्रायमरी इंग्लिश स्कूल टाका इथे प्रथमच पाचवीच्या वर्गात मी तिचं ॲडमिशन घेतलं आणि तेथील वातावरण, शिक्षक वृंद, गरड सर असतील, घोडके सर असतील, परत आमचे सहकारी मित्र सर्जेराव आणे यांनी दिलेलं मोलाचं एक योगदान आहे ही मुलगी लागण्यामागं. योगदान म्हणजे कसं, एक माझा छोटा व्यवसाय आहे गावामध्ये, मी किराणा दुकान चालवतो. तेवढ्या उत्पन्नावर शाळेसाठी एक्स्ट्रा वेळ चालला आणि माझ्या धंद्याचं व्यवसायाचं नुकसान व्हायला म्हणून त्याच्यातलं मोलाचं योगदान सर्जेरावांनी त्यांच्या मुलीबरोबर सात महिने दररोज ने आण केले माझ्या परस्पर व्यतिरिक्त. ही एक त्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे माझ्या माझी मुलगी लागण्यामागचं. आणि शिक्षक गरड सर असतील किंवा घोडके सर असतील यांनी अहोरात्र घेतलेली मेहनत, वेळी अवेळी, लवकर उशिरा, कुठल्याही वेळेत तिला केलेलं मार्गदर्शन आणि तिच्या होणाऱ्या चुका यावर त्यांनी लक्ष केंद्रित करून चुका जास्तीत जास्त सुधारून घेऊन तिचे मार्क्स कसे वाढतील याकडे लक्ष देऊन पूर्ण वर्षामध्ये तिची गुणवत्ता स्टेप बाय स्टेप वाढवून तिला शेवटी यशाच्या शिखरावर नेऊन सोडण्याचं काम या सर्व टीमनं केलंय. आणि त्याचा आनंदोत्सव मौजे मासुर्डी ग्रामपंचायतमार्फत माझ्या या छोटेखानी घरी सर्वांनी, अं, तंटामुक्ती अध्यक्ष असतील, माझा परिवार असेल, माननीय बा सरपंच साहेब भाऊसाहेब पाटील असतील, यांनी वेळात वेळ काढून सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद व्यक्त करण्याचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे. आणि यासाठी मी सर्वांचे खूप खूप आभारी.
नमस्कार, अ, मी अक्षरधारा अ, प्रायमरी इंग्लिश स्कूल टाका येथील अ, पाचवीचा वर्ग शिक्षक अ, घोडके सर आणि ही माझी विद्यार्थिनी श्रावणी लोखंडे.
अ, ज्यावेळी श्रावणी लोखंडे यावर्षी पाचवीला अ, प्रथमच आमच्या शाळेमध्ये आली आणि आल्याच्या नंतर अ, तिच्यामध्ये एक अ, वेगळी चमक आम्हाला दिसली आणि त्या अ, क- निव्वळ कष्टाच्या जोरावर आणि दिवसरात्र प्रचंड मेहनत करून अ, दिवसातले दहा ते बारा तास अभ्यास करून अ, य- अतिशय अ, म्हणजे किचकट परिस्थितीमधून श्रावणीने हे यश अ, आपल्या पदरात पाडून घेतलेलं आहे. त्याबद्दल अ, श्रावणीचं खूप खूप अभिनंदन. अशाच पद्धतीने अभ्यास करत राहा आणि अ, तुला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
माझे नाव श्रावणी जगन्नाथ लोखंडे. सर्वप्रथम मी सर्व नवोदयला बसलेल्या विद्यार्थ्यांना अभिनंदन करते आणि माझे वर्ग शिक्षक घोडके सर, अ, त्यांनी मला नवोदयला लावण्यासाठी खूप मेहनत घेतली आणि सर्व आणि सर्व विद्यार्थी खूप छान प्रकारे अभ्यास करतात आणि मी भरपूर अभ्यास करून नवोदयला लागले आणि पुढील येणाऱ्या विद्यार्थ्यांना अ, पात्र ठरण्यासाठी मी अभिनंदन करते.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी जीवन जाधव, Latur.
Loknayak news.